काल महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वानिमित्त विरार शहरात भक्तीचा अक्षरशः महासागर उसळलेला पाहायला मिळाला. विरारच्या डोंगरमाथ्यावर वसलेल्या सुप्रसिद्ध नागेश्वर मंदिर येथे पहाटेपासूनच शेकडो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. हर हर महादेवच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. रांगेत उभं राहून भाविकांनी भगवान शंकराचं दर्शन घेत आपल्या मनोकामना व्यक्त केल्या. डोंगरावर वसलेलं मंदिर असल्यामुळं भाविकांना पायऱ्यांचा प्रवास करावा लागत असला तरीही श्रद्धा आणि विश्वासाच्या जोरावर भाविक मोठ्या उत्साहाने मंदिरापर्यंत पोहोचताना दिसले. महाशिवरात्रीनिमित्त मंदिर परिसरात विशेष फुलांची सजावट, दिव्यांची रोषणाई आणि मंत्रोच्चार करण्यात आले होते. अनेक भाविकांनी रुद्राभिषेक, दुग्धाभिषेक आणि बेलपत्र अर्पण करून भगवान शंकराची पूजा केली. काही शिवभक्तांनी उपवास पाळत रात्रभर जागरण करून शिवभक्तीत स्वतःला अर्पण केलं. स्थानिकांच्या मते नागेश्वर मंदिर हे विरारमधील अत्यंत श्रद्धास्थान मानलं जातं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी येथे दूरवरून भाविक येतात. सुरक्षेच्या दृष्टीने स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवकांच्या वतीने विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता, ज्यामुळे भाविकांना सुरळीतपणे दर्शन घेता आलं. एकूणच काल महाशिवरात्रीच्या पर्वानं विरारमधील नागेश्वर मंदिर परिसर भक्ती, श्रद्धा आणि विश्वासाच्या ऊर्जेने पूर्णपणे भरून गेला.